नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, revision simplified या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या कंबाईनसाठी जी आपण रिव्हिजन सिरीज स्टार्ट केली होती त्यामध्ये आजचे लेक्चर आहे महादेव गोविंद रानडे यांविषयी. चला तर मग सुरू करूया. यांचा जन्म झाला आहे 18 जानेवारी 1842 रोजी. जन्मस्थळ आहे निफाड. जन्मस्थळ लक्षात ठेवणे हे इम्पॉर्टंट आहे, कारण यावर वारंवार क्वेश्चन विचारते आयोग. त्यांच्या वडिलांचे नाव आहे गोविंद रानडे, आई गोपिकाबाई. त्यांचे प्राथमिक शिक्षण कोल्हापूरलाच पूर्ण झाले. त्यांचा उच्च शिक्षण आणि बौद्धिक प्रवास बघूया. 1856मध्ये त्यांनी मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. नंतर 1862 इतिहास आणि अर्थशास्त्र विषयात BA पदवी उत्तीर्ण झाले. हे लक्षात ठेवायचे. कोणती पदवी? BA. आणि कोणत्या विषयात? तर इतिहास आणि अर्थशास्त्र. 1866मध्ये मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो आहेत, हेही लक्षात ठेवायचे. पहिले भारतीय फेलो म्हणून ब्रिटिश शासनाकडून त्यांची नियुक्ती झाली. नंतर 1866मध्ये त्यांनी LLB करता प्रवेश घेतला. त्यांची प्रारंभीची कारकीर्द बघूया. 1862मध्ये त्यांनी इंदुप्रकाश या वृत्तपत्राचे संपादन कार्य स्वीकारले. नंतर 1868मध्ये एल्फिन्स्टन महाविद्यालयात इंग्रजी आणि इतिहास या विषयांचे अध्यापन सुरू केले. विषय कोणते? तर इंग्रजी आणि इतिहास, एल्फिन्स्टन. नंतर त्यांची न्यायालयीन कारकीर्द बघूया. देशातील विविध न्यायालयांमध्ये न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केले. 1885मध्ये त्यांनी कुठं काम केले? तर मुंबई कायदे काउन्सिलवर कायद्याचे सल्लागार म्हणून. नंतर 1893मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे उच्च न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवणे. नंतर विधवा विवाह चळवळीचे ते प्रणेते आहे. त्यांनी 1865मध्ये विधवा विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली. याच सेम नावाची संस्था आणखी एका समाजसुधारकाने स्थापना केली आहे, तर ते कमेंटमध्ये कळवा मला. नंतर त्यांनी त्यांच्या जीवनकाळात वक्तृत्वोत्तेजक सभेची स्थापना केली आहे. प्रार्थना समाजामध्ये त्यांची भूमिका आणि योगदान बघूया आता. 31 मार्च 1876 रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना झाली. ठीक आहे. सहसंस्थापक कोण आहे? तर आत्माराम पांडुरंग आणि डॉक्टर राघव भांडारकर. हिंदी अर्थशास्त्राचा जनक म्हणून यांची ओळख आहे. 1890मध्ये औद्योगिक परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. त्यांचे महत्त्वाचे ग्रंथ कोणते? तर Essay in Indian Economics by M.G. Ranade हा अर्थशास्त्राविषयक त्यांचा ग्रंथ लक्षात ठेवा. हिंदी अर्थशास्त्राचे जनक आहेत, भारतीय अर्थशास्त्राचे जनक, हेही लक्षात ठेवा. नंतर सार्वजनिक संस्थांची स्थापना. 1879मध्ये पुणेमध्ये त्यांनी सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. पुण्यामध्ये नेटिव्ह जनरल लायब्ररीची त्यांनी स्थापना केली. पुणे येथे वसंत व्याख्यानमालेचे त्यांनी आयोजन केले. 11 मे 1878मध्ये त्यांनी पुणे येथील हिराबागमध्ये देशातील पहिल्या साहित्य संमेलनाचे आयोजन केले होते. या पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी स्वतः भूषवले.
राष्ट्रीय चळवळीतील मवाळवादी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. हे मवाळवादी विचारसरणीचे प्रमुख नेते होते. नंतर 1885मध्ये राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी 1885मध्ये सामाजिक परिषदेचे अध्यक्षपदही भूषवले. नंतर भारतीय सामाजिक परिषद या महत्त्वपूर्ण संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे. आता त्यांची ग्रंथसंपदा बघूया. ग्रंथसंपदेमध्ये The Rise of Maratha Power याच्यावर प्रश्न आलेला आहे, तर हे लक्षात ठेवणे. म्हणजे मराठी सत्तेचा वृद्ध हे त्यांचा महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. ठीक आहे. नंतर एसे इन इंडियन इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र विषयावरील हा त्यांचा ग्रंथ आहे. इंदू प्रकाश या वृत्तपत्राचे ते संपादक म्हणूनही त्यांनी काम केले, हे लक्षात ठेवणे. त्यांचा मृत्यू कधी झाला आहे तर 1909मध्ये. त्यांची ओळख काय तर हिंदी अर्थशास्त्राचे जनक म्हणून आज आपण त्यांना ओळखतो. ते मवाळवादी विचारवंत आणि नेते होते. संस्थापक कशाचे ते Prarthana Samaj, सार्वजनिक सभा, भारतीय सामाजिक परिषद, विधवा विवाह उत्तेजक मंडळी इत्यादीचे संस्थापक. प्रणेते कशाचे तर पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि आयोजक आहेत. हे सोडून आणखी एक दोन गोष्टी लक्षात ठेवणे, ते म्हणजे दिनशा वाच्छा हे रानडेंना काय म्हणत तर महाराष्ट्राचे सॉक्रेटिस म्हणत. सुरेंद्रनाथ बॅनर्जी रानडेंना काँग्रेसच्या सिंहासनापाठीशी असणारे सामर्थ्य म्हणून संबोधत. त्यांनी प्रार्थना समाजाची जी फंडिंग आहे त्यामधून पुण्याच्या हुजूर बागेत गर्ल्स हायस्कूलची स्थापना केली होती. नंतर त्यांचे आत्मचरित्र आहे आमच्या आयुष्यातील काही आठवणी. आणखी त्यांनी पंढरपूरमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. त्यांना Companion of the Order of the Indian Empire या पुरस्काराने सन्मानित केण्यात आले आहे. एवढी सगळी माहिती लक्षात ठेवणे. चला तर मग हे आजचे लेक्चर संपूया. लेक्चर कसे वाटले हे कमेंटमध्ये कळवा. Thank you.